शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओ करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, अमेरिकेतून सोयाबीनच्या बाजारभावावरती प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आता, ज्याचा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो प्रचंड परिणाम. पण महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती परिणाम करणारी अशी कोणती अपडेट अमेरिकेतून आली आणि जर याचा मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती परिणाम झाला तर याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो अमेरिकेतून. मग अमेरिकेमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे होणार प्रचंड बदल. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घेऊयात आणि हे सुद्धा जाणून घेऊयात की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या या बदलाचा परिणाम देशातील सोयाबीनच्या बाजारभावावरती भविष्यात कशा पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतो. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर हा सुरू होता. पण मागच्या दोन दिवसामध्ये आपण बघितलं की अमेरिका आणि या ठिकाणी चीन यांच्यातील टॅरिफ वॉर म्हणजे व्यापार युद्ध आपण जे म्हणत होतो ते आटोक्यात आले. आता टॅरिफ मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आला आहे. याच्यामुळे अमेरिकेतून चीनला सोयाबीनची निर्यात होण्याचा मार्ग झालाय मोकळा. याच्यामुळे आता आपण बघितलं तर सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारायला लागला आणि ही सुधारणा कायम राहण्याची शक्यता आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर या ठिकाणी जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा नक्की अकरा डॉलर प्रति बुशेल्स पार जाणार. याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा शंभर टक्के सुधारणा होणार आणि ही जी सुधारणा आहे ही सुधारणा आपल्याला देशातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सुद्धा या ठिकाणी तेजी आणताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढला की त्याचा देशातील सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के परिणाम होतो. याच्यामुळे आपल्याला देशातील सोयाबीनचा बाजारभाव सुद्धा जून महिन्यात वाढताना दिसणार आहे. आणि जर जून महिन्यात देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारून साडेचार हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकाराचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा भाव साडेचार हजाराच्या आसपास आला की विक्री करा, ज्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला होईल फायदा.
देशातील बाजारात आता भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.